पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असताना हडपसर परिसरातून आणखी एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. या घटनेमुळे पुणे पुन्हा एकदा हादरलं आहे. देवकी उर्फ दीपा प्रसाद पुजारी, वय वर्ष 22 असं मृत महिलेचे नाव आहे. तिने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी दीपाचे वडील गुरु संगप्पा मायगेरी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पती प्रसाद चंद्रकांत पुजारी, दीर प्रसन्ना चंद्रकांत पुजारी, सासू सुरेखा चंद्रकांत पुजारी आणि सासरे चंद्रकांत पुजारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दीपा आणि प्रसाद यांचा विवाह 18 एप्रिल 2025 रोजी विजयपूर, कर्नाटक येथील बसवमंगल कार्यालयात पार पडला. लग्नादरम्यान दीपाच्या वडिलांनी लेकीच्या सासरच्या मंडळींना भरभरून हुंडा दिला होता. दीपाच्या कुटुंबाने त्यांना 4 तोळे सोने आणि अंदाजे 10 लाख रुपयांचा खर्च करत मानपान आणि हुंडा दिला होता. लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी दीपा पुण्यातील सासरी आली. मात्र त्या दिवसापासूनच तिच्यावर हुंड्याच्या नावाखाली छळ सुरू झाला. भांडी, फ्रीज, इतर वस्तू दिल्या नाहीत असा मुद्दा काढून दीपा या विवाहितेला तिचे पती आणि सासरच्यांनी शिवीगाळ आणि मारहाण केली असा आरोप तिच्या वडिलांनी केला. हुंड्यासाठी छळ सुरू झाल्यानंतर दीपाने या प्रकारची माहिती तिच्या वडिलांनी दिली. सासरच्या जाचाला कंटाळून तिने माहेर गाठलं. सासऱ्यांनी समजूत घातल्यानंतर ती पुन्हा पुण्यात आली. 18 मे रोजी दीपाने माहेरी फोन करून सासरच्या मंडळीकडून सुरू असलेल्या या जाचाबद्दल माहिती दिली. मात्र दुसऱ्याच दिवशी 19 मे रोजी दीपाने गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. दीपाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांनी सासरच्या मंडळीविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे.